नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक आणि चटपटीत अशी त्रिकुट चटणी करणार आहोत. रोजच्या आहारात या चटणीच्या सेवनाने अनेक पोषक तत्वे मिळणार आहेत. या चटणीसाठी लागणारा पहिला जिन्नस शेंगादाणे. 1 वाटी शेंगादाणे खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे. दुसरा जिन्नस जवस आणि तिसरा तीळ. फ्रेंड्स, शेंगादाणे, तीळ, जवस या तेलबिया आहेत, त्यामुळे आपल्या शरीरास एक प्रकारचे वंगण मिळते. तीळ, जवस, शेंगादाणे यामध्ये असलेले प्रथिने आणि फायबर यामुळे पाचनक्रिया सुधारून बद्धकोष्ठता टाळण्यास मदत होते, तसेच वजन कमी करण्यास मदत होते. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. भाजलेले शेंगादाणे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आता कढईत 1.5 वाटी जवस खमंग भाजून घ्यायचे. फ्रेंड्स, शेंगादाणे, तीळ, जवस कच्चे भाजलेले खाऊ शकता. शेंगादाणे उकडूनही खाऊ शकता. शेंगादाणे, तीळ सालीसकट खाणे खूप फायदेशीर आहे, कारण यातील अँटीऑक्सिडंट आणि फायटोकेमिकल्सचे प्रमाण जास्त असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. बीपी, शुगर नियंत्रणात राहते. आता जवस बऱ्यापैकी भाजल्यावर त्यात 1 वाटी तीळ घालून हे तीळही खमंग भाजून घ्यायचे. आता त्यातच भाजलेले शेंगादाणे घालायचे. 15 ते 20 कढीपत्त्याची पाने घालायची. थोडी चिंच घालून भाजायची. 1 मोठा चमचा जिरे घालायचे. 12 ते 15 लसूण पाकळ्या घालायच्या. आता हे जिन्नस 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचे. 2-3 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. यामध्ये लसूणही छान लालसर होतो, कढीपत्ताही खरपूस होतो. त्यामुळे ही चटणी 1 ते 2 महिने छान टिकते. आता हे जिन्नस थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये घालायचे. आता यामध्ये 1 चमचा गूळ पावडर, 3 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून हे सर्व जिन्नस बारीक करून घ्यायचे. फ्रेंड्स, शेंगादाणा, तीळ आणि जवस याच्या सेवनाने कोलेस्ट्रॉल कमी होऊन हृदयविकाराचा धोका कमी होतो. या सर्व तेलबियांमध्ये असलेले कॅल्शियम आणि खनिजे यामुळे हाडे मजबूत होतात, तसेच मेंदूचे आरोग्य सुधारून स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. या सर्व तेलबियातील पोषक तत्वांमुळे ऊर्जा वाढण्यास मदत होते. फ्रेंड्स, पौष्टिक त्रिकुट चटणी तयार आहे. पौष्टिक त्रिकुट चटणीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. धन्यवाद.